नाशिक शहर आणि जिल्ह्यात दुचाकी चोरींचं प्रमाण दिवसेंदिवस वाढतच आहे. इन्स्टंट पैसा मिळत असल्यानं गुन्हेगार दुचाकी वाहन चोरी करत असतात. कित्येकदा दुचाकी चोरणाऱ्या टोळ्यांना पोलिसांनी चतुर्भुज केलंय, तरीही दुचाक्या चोरींचं प्रमाण काही कमी होत नाहीये. जिल्हा पोलीस अधीक्षक विक्रम देशमाने यांनी या घटनांना पायबंद घालण्यासाठी निर्देश दिले होते. या पार्श्वभूमीवर स्थानिक गुन्हे शाखा आणि इतर पोलीस ठाण्याच्या तपासात दुचाक्या चोरणाऱ्या तिघांना अटक करण्यात आली आहे. स्थानिक गुन्हे शाखेचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक राजू सुर्वे यांना मिळालेल्या माहितीनुसार पथकानं ही कारवाई केली आहे. जायखेडा पोलीस ठाण्याच्या हद्दीतील वाडी पिसोळी गावात काही संशयित चोरीच्या दुचाकी विक्री करण्याच्या उद्देशानं येणार असल्याची माहिती मिळताच पथकानं सापळा रचून तिघांना ताब्यात घेतलंय. अविनाश सोनवणे, आबा खैरनार आणि सतीश सोनवणे अशी त्यांची नावं असून ते सटाणा तालुक्यातील आहेत. त्यांच्यासोबत अजून एक बालक होते. चौकशी अंती त्यांनी दुचाकी चोरीची कबुली दिली असून त्यांच्याकडून 20 दुचाक्या जप्त करण्यात आल्या आहेत. जायखेडा, मालेगाव शहर आणि धुळे जिल्ह्यातील साक्री तालुक्यातील ग्रामीण भागातून त्यांनी दुचाक्या चोरल्याची कबुली दिली. त्यांच्याकडून एकूण 7 लाखांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आलाय. उपनिरीक्षक दत्ता कंभीरे यांच्यासह हवालदार प्रशांत पाटील, सुधाकर बागुल, सुभाष चोपडा, हेमंत गिलबिले, प्रदीप बहिरम यांनी ही कारवाई केली आहे. प्रतिनिधी गुड्डू शेख, Disha News, नाशिक.